मसाले आपले टाकलेले आहेत वाटणामध्ये, चांगलं फ्राय करून घ्यायचे आहेत. जोपर्यंत कलर येत नाही, तेल सुटत नाही तोपर्यंत फ्राय करायचं आहे. त्यामध्ये ॲड करायचं आहे थोडासा पाणी, थोडा पाणी ॲड करायचा आहे. हा बघा, वाटणाचाच पाणी होता थोडासा, तो ॲड करायचा आहे. गॅसची फ्लेम थोडी हाय करायची आहे, जेणेकरून पटकन उकळी येईल. मंडळी, विकास कोकणकर ब्लॉग यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मी आज तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे कलेजी पेटा फ्राय. चला दाखवतो तुम्हाला त्यासाठी पदार्थ कोणते कोणते लागतात ते.
खोबरं घेतलेलं आहे, लसूण घेतलेली, कांदा घेतलेला आहे, त्याचं वाटण करायचं आहे, हळद आहे, गरम मसाला आहे आणि कलेजी पेटा आहे अर्धा किलो. ते स्वच्छ चार पाच पाण्याने धुवून घेतलेले आहे. आणि आपला हा स्पेशल मसाला हिरवा, हा बघा, एक मसाला हिरवा मसाल्याचा घेतलेला आहे चमच.
एक चमचा
आणि आता आपण मसाले घालून घेऊया, कालून घेऊया आपण. आता एकजीव करायचं, सर्व काढून घ्यायचे. आता आपण कांदे टाकूया, भाजून घेऊया कांदे. थोडासा तेल टाकलेलं आहे त्याच्यात, कांदे चांगले परतून घ्यायचे.
अशा प्रकारे भाजून घ्यायचा आहे कांदा. कांदा ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे लसूण, लसूण ॲड करायचं आहे. लसूण पण चांगली भाजून घ्यायची आहे. खडे मसाले फ्राय करून घ्यायचे, थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. नरम असतात थंडीमुळं, आता गरम करून घ्यायचं आहे. जास्त नाही गरम करायचं, थोडंसं गरम करायचं आहे. पातेला परत गरम ठेवला, त्यात खोबरा टाकलेला आहे. खोबरा पण फ्राय करून घ्यायचा, थोडंसं गरम करून घ्यायचा, उग्र वास येणार नाही. अशा प्रकारे
हे बघा, आता खोबरा फ्राय करून घेते. गरम झालेले आहे पातेलं पण, थोडं गरम करूया खोबरं फ्राय. ओला खोबरं आहे ना, त्याच्यामुळे जरा भांडं आपलं गरम झालं, त्याच्यामध्ये दोन पाल्या तेल टाकूया.
तेल टाकलेलं आहे भांड्यामध्ये, त्यामध्ये टाकायचं आहे कांदा. कांदा ॲड ॲड करायचा आहे.
कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. जोपर्यंत ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. ॲड करायचा आहे लसूण, लसूण ॲड करायची आहे. चांगली फ्राय करून घ्यायची आहे जोपर्यंत कांद्याला लसणाला कलर येत नाही. अशा प्रकारे फ्राय करून घ्यायचा आहे.
हे बघा, कांद्याला कलर आलेला आहे. कांदा पण चांगला फ्राय झालेला, लसूण पण चांगली फ्राय झालेली आहे. आता आपण घालूया त्यात घरगुती वाटण. वाटण करून तयार करून घेतलंय तो घालूया.
अशा प्रकारे चांगलं वाटण आहे ना फ्राय करून घ्यायचं आहे, कारण ओला खोबरा होता म्हणून चांगला फ्राय करायचा आहे.
हळद, लाल मसाला आपला, थोडा गरम मसाला.
मसाले आपले टाकलेले आहेत वाटणामध्ये, चांगलं फ्राय करून घ्यायचे आहेत. जोपर्यंत कलर येत नाही, तेल सुटत नाही तोपर्यंत फ्राय करायचं आहे. त्यामध्ये ॲड करायचं आहे थोडासा पाणी, थोडा पाणी ॲड करायचा आहे. हा बघा, वाटणाचाच पाणी होता थोडासा, तो ॲड करायचा आहे. गॅसची फ्लेम थोडी हाय करायची आहे जेणेकरून पटकन उकळी येईल.
कलेजी पेटा मॅरिनेट करून ठेवले आहे तो आपण घालूया याच्यात फोडणीला.
कलेजी पेटा जो मॅग्नेट करून ठेवला होता तो ॲड केलेला आहे. चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. थोडं पाणी ॲड करायचं आहे, नंतर ठेवायचं आहे त्याच्यावरती झाकण. मसाल्याचं जो पाणी होतं तोच ॲड केलेला आहे, एक्स्ट्रा पाणी नाही टाकलेला आहे. जेवढं वाढवायचं ते नंतर आपण करूया, कसा किती पाहिजे हे पाहिजे ते आपण नंतर करूया. चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि त्यावरती ठेवायचं आहे झाकण.
बघा आपला रस्सा कसा मस्त आला आहे, छान. अजून शिजवायचा आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. असं मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि पुन्हा एकदा हलवून घेऊया. परत ते दहा ते पंधरा मिनटं शिजवून घेऊया, जेणेकरून आपलं लिव्हर पोटा मस्त छान बनेल. तेव्हा ते झाकण ठेवूया थोडा. हे बघा आपला कलेजी पोटा तयार झालेला आहे मस्त. हे बघा आता आपण गॅस बंद करणार आहे. एवढा रस्सा ठीक आहे. कलेजी पेटा आपला तयार झालेला आहे, हे बघू शकता तुम्ही, हे मस्त आलाय असं. त्यावर वरतून को कोथिंबीर टाकायची आहे, थोडं हलवून घेऊया. मस्त तयार झालेला आहे. हे बघा आपली रेसिपी तयार झालेली आहे, डिश पण तयार झालेली आहे आपली. इकडं कलेजी पेटा मसाला आहे, इकडं भात आहे, इकडे घावणे आहेत. घावण्याची रेसिपी पाहिजे तर कमेंटमध्ये सांगा आम्हाला, आम्ही शेअर करू. इकडे सलाड आहे, लिंबू आहे, कांदा आहे. ही आपली रेसिपी तयार झालेली आहे छान. तुम्ही पण करून बघा, नक्की छान होईल तुमची पण रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.